कोळगिरी तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री बाळुमामा मंदिराचे दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कळशारोहण समारंभ माननीय राजाराम चमकेरी यांनी दिली माहिती. कोळगिरी तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री बाळुमामा मंदिराचे दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मान्यवरांच्या शुभ हस्ते व विविध स्वामीवरांच्या उपस्थितीमध्ये कळशारोहण समारंभ आयोजित केला असून या समारंभात उपस्थित राहावे असे आवाहन या मंदिराचे सर्वेसर्वा माननीय राजाराम चमकेरी यांनी केले आहे. नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत कोळगिरी तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री राजाराम चमकेरी यांच्या मळ्यामध्ये. गेल्या अनेक वर्षापासून ते कोल्हापूरमध्ये होते व्यवसायासाठी, मात्र एक कोळगिरी व परिसरातील लोकांची चांगली सोय व्हावी यासाठी त्यांनी आपल्या मळ्यामध्येच श्री बाळूमामाचं मंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे. आपण जर बघितलं तर पाठीमागं अगदी अतिशय सुंदर सुबक असं बाळूमामा मंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे. जत तालुक्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी बाळूमामाचे मंदिर आहेत, पण हे कोळगिरीमध्ये सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं बाळूमामाचं मंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे. एकतीस तारखेला त्यांचं या बाळूमामाच्या मंदिराचं स्थापना आहे व कलशारोहण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. असंच त्यांची वास्तुशांतीसुद्धा बाजूला आहे. एक टोलेजंग घर अगदी ऐतिहासिक काळातील कसं असावं ते सुद्धा घर त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं बांधलेत. माझ्या समवेत राजाराम चमकेरी या ठिकाणी उपस्थित आहेत. एक सामाजिक बांधिलकी जपत गेल्या अनेक वर्षापासून या परिसरामध्ये ते काम करतायत. अनेक लोकांना वेगवेगळे उपक्रम राबवून लोकांना मदतसुद्धा करतायत. मात्र आता बाळूमामा मंदिर बांधून एक लोकांना दर्शनाची चांगली सोय या ठिकाणी केलेली आहे. ते माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने नियोजन केलं आहे. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
बाळूमामाचं मंदिर आता तुम्ही इथं बांधलेलं आहे आणि एकतीस जुलैला त्याचं या ठिकाणी स्थापना आहे आणि कलशारोहण समारंभ आहे. काय म्हणजे कशा कसं आलं डोक्यात तुमच्या बाळूमामा मंदिर बांधायचं?
एक मी बाळूमामाचं निश्चित भक्त म्हणून गेली वीस वर्षे कोल्हापूर ते आदमापूर जाणं येणं असतं. तिथलं बाळूमामाच्या देवस्थानच्या तर्फे बरेचसे सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि बाळूमामा देवस्थान टी व्ही मालिकामध्ये सुरू होऊन संपूर्ण महाराष्ट्र देशभर म्हणलं तरी चालेल, हरकत नाही, तळागाळात पोचलेलं आहे. आणि ते एक जागृत देवस्थान असल्यामुळं लोकांचं बी ओढ भरपूर असल्यामुळं माझ्या बी मनात आमच्या मळ्यात घेतलेल्या जमिनीमध्ये विकत एक आशीर्वाद मिळावा म्हणून बाळूमामाचं मी तिथे मंदिर स्थापना करायचं ठरवून आज पूर्ण होत आहे. आणि एकतीस जुलै दोन हजार पंचवीसला ते मूर्ती प्रतिष्ठापना, कळशारोहण आणि माझ्या घराचं वास्तुशांती असं
असे वेगवेगळे उपक्रम ठेवले तुम्ही.
असे वेगवेगळे उप उप उपक्रम ठेवलेले आहेत. त्या अनुषंगानं प्रतिष्ठित लोकांना, सर्वसामान्य नागरिकांना, मित्रमंडळी, पत्रकार मंडळी, सगळ्या लोकांच्या हस्ते इथं येऊन कार्यक्रम आयोजन करून त्यांचं मी आशीर्वाद घेणार आहे. तरी सर्वांनी इथं उपस्थित राहावे असं माझी अपेक्षा आहे.
श्री बाळूमामाच्या मंदिरासाठी तुम्ही जे दगड आणलेत, अगदी रेखीव दगड आहेत, साधारणतः कोकणातील दगड आहेत, ते कसं डोक्यात आलं तुमच्या?
बरं, मी कोल्हापुरात जवळ असल्यामुळं गडहिंग्लज म्हणा, आजरा, चंदगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कारण त्या परिस्थितीनुसार तिथं चिऱ्याची खणी असल्यामुळं तिथलं बरंचसं मी माझ्या व्यवसायानिमित्त फिरलेलं आहे. फिरून माझ्या मित्रमंडळांचे घरं वगैरे बघून त्या पद्धतीचं डिझाईन एक आपल्याकडे व्हावं असं एक मनोमन इच्छा होती. मग त्या संदर्भात ते कारागीर एक लक्ष्मीश्वर गदग म्हणून कर्नाटकातले कारागीर एक गाव, साधारण एक तीनशे कुटुंब आहेत, ती महाराष्ट्र कर्नाटक अख्खा देशभरात हे पार अहमदाबाद, औरंगाबाद तेच काम करतात.
ते सगळं तेच करतात,
त्यात त्यांचं स्पेशालिटी आहे. आणि ह्या घराचे, या दगडाचे एक वैशिष्ट्य असं आहे, वातावरण कितीही थंड झालं किंवा गरम झालं तर ते सगळं गोष्टी कॅल्क्युलेशन मेंटेन ठेवतं. घर कायम एका लेवलला समपातळीवर हवामान मेंटेन ठेवतं. त्या अनुषंगानं आपलं दुष्काळ भाग इथं उष्णतेचं प्रमाण जास्त आहे, त्या अनुषंगानं ते मी ते दगडाचं चॉईस करून त्याला गिलाव काय केलेलं नाही, देवाचं जसं हेमाडपंथी नॅचरली स्टोन ठेवलेला आहे.
अगदी नॅचरली ठेवले तुम्ही.
त्या अनुषंगानं ते बी लोकांनी इथं प्रात्यक्षिक बघू शकताय, तसं मी सोय केलेलं आहे. आणि आम्ही धंद्याच्या निमित्तानं कोल्हापूरला स्थायिक असल्यामुळं कोणी इथं भक्त म्हणून आला, मित्र म्हणून आला, एक स समाज कुठल्याही जरी आलं, लहान मुलापासून शाळेच्या सहली जरी इथं आला, इथं सगळं सोय करायचं नियोजन केलेलं आहे. तसं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी, सर्व समाज बांधवांनी इथं येऊन इथलं बघून एक रोल मॉडेल कसं होता होईल त्यांचंही काय तर सल्ला मी घेणार आहे. त्या त्या अनुषंगानं जास्तीत जास्त येऊन लोकांनी इथं उपस्थित राहावं आणि सगळं कार्यक्रमच्या सोहळ्याच्या निमित्तानं सगळं बघावं. आणि कंटिन्यू इथं क समाजासाठीच मी अर्पणच केलेलं आहे देवस्थान, त्यामुळं इथं लाईफटाईममध्ये कुठेही येऊन कधी बी येऊन राहण्याची किंवा खाण्यापिण्याचे बी भविष्यात नियोजन आहे माझं करायचं. त्या अनुषंगानं सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकरी सध्या अनंत अडचणीशी एखाद्या वेळी मृत्यूलासुद्धा कवटाळतोय. मग त्या अनुषंगानं काही टेक्निकली, सायंटिफिकली इस्रायल पद्धतीने इथं काय शेती करता येईल का, ते सुद्धा कोल्हापुरातलं जे जसं काडसिद्ध सर एक रोल मॉडेल उभं आहे कणेरी मठ, त्या पद्धतीने इथं काय करता येईल का, असं एक माझं स्वप्न आहे. त्या अनुषंगाने त्या गोष्टी माझ्या एकानं हातानं होणार, सर्व सम समाज बांधव एकत्र यावं, काय तर विचारविनिमय करावं, त्या पद्धतीने वाटचाल करावं, एक शेतकऱ्याला एक दिशा द्यावं आणि अडचणीतून बाहेर यावं आणि आपलं महाराष्ट्र देश गाव एक सुख समृद्ध व्हावं, एक माझी मनोमन इच्छा आहे. आणि मी धंदेवाला अस बिझनेसमॅन असल्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी स्वतःचं उत्कर्ष करून घ्यावं, चांगल्या पद्धतीने शिक्षण घ्यावं आणि एक ह्या गोष्टीने एक आध्यात्मिक बाजू म्हणून एक कारण बी इतर शेतकऱ्याला मिळेल मग त्या हिशोबानं त्यांनी फायदा घ्यावा आणि त्यांचं भविष्य उज्ज्वल कर करून घ्यावं अशी माझी इच्छा आहे.
किती एकर शेती आहे तुमची इथं?
इथं सध्या माझं वीस एकर शेती आहे.
आता काय लावले शेतीमध्ये?
आता एक चार एकरमध्ये मी चारशे आंब्याची बाग आणि शंभर नारळाची झाडं, शंभर सुपारीची झाडं एवढं प्लांटेशन करून तयार आहे.
उद्या भविष्यात बाळूमामाच्या मंदिरासाठी जर भक्तगण आले तर त्यांना बसण्याची वगैरे काय सोय आता होईल या पद्धतीने नियोजन केले?
हां, होणार. इथं बसण्याची, जेवणाची, खाण्याची सगळे इथं सोय होता होईल. त्यासाठी तुमच्या सहकार्याची गरज आहे. त्यामुळे हे काय तर आमचं प्रॉपर्टीचं असं काय स्वप्न ठेवून आम्ही केलेलं नाही, हे लोकांसाठीच केलेलं आहे, समाजासाठीच हा केलेला आहे. त्या अनुषंगाने काय विचार द्यावं, घ्यावं, काय वेळ पडली तर श्रमदान करावं, त्या हिशोबानं जसंच हा मोठं प्रस्थ व्हावं असंही माझं इच्छा आहे.
भविष्यात याचं मोठं प्रस्थ करणार आहे तुम्ही.
त्या अनुषंगानं बाळूमामा इच्छा हे बी पूर्ण टाकल तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या सहकार्यानं, असं मला मनोमन वाटतंय.
कोळगिरीच्या चौकामध्ये तुम्ही त्या मंदिराचं एक तुम्ही कमान बांधलेलं आहे, भैरवनाथ मंदिराचं, ते काय कशा पद्धतीने बांधले आणि का बांधले ते कमान?
बघ, कोळगेरीचं ग्रामदैवत श्री भैरवनाथ हे सलमडी रोडमध्ये येतं. हे हेमाडपंथी बांधकाम आहे. मा दोन हजार बारापूर्वी टोटली अविकसित असं मंदिर होतं, पण दोन हजार बारा नंतर आमच्या गावचे सुपुत्र पाटील गुरुजी म्हणून आले. मग गा सगळ्या गावांनी मिळून त्यांच्या हातामध्ये ते मंदिराचं जबाबदारी दिली. त्यांनी स्वतःचं नोकरी सांभाळत सांभाळत माझ्यासारखे सामाजिक हेतू ठेवून आत्ता जर तुम्ही बघितलं एक दहा पंधरा वर्षापूर्वी जे मंदिर होतं, आता जमीन आसमानचा फरक आहे. तिथं जरी ते तू नुसतं येऊन एकदा गेला, परत परत अख्ख्या तालुक्यात तसं कुठं स्पॉट मिळणार नाही, तसं जागा कुठं मिळाल एवढं तुम्हाला सुखानं समाधान राहता येईल, सावलाखाली बसता येईल. झाडांचं प्रगती झालं आहे, मंदिराचं सुद्धा प्रगती झालेलं आहे. त्या त्या हिशोबानंच डोक्यात घेऊन परत हे बी आमचं जमीन कारंज हद्दीत असल्यामुळं, कुळगिरी काय शिवर असल्यामुळं इथं त्याच पद्धतीने काय तर विकास व्हावं या हिशोबात विकासाच्या दृष्टिकोनातून हे माझा प्रयत्न आहे.
ओके, धन्यवाद. हे होते माझ्या समवेत श्री राजाराम साहेब. अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी विकास केलेला आहे. शेतीच्या माध्यमातून सुद्धा कोळगिरी व परिसरातील लोकांना एक आधुनिक तंत्रज्ञान मिळालं पाहिजे, नॅचरल शेती कशा पद्धतीने केली पाहिजे याचे वेगवेगळे प्रयोगसुद्धा इथून पुढच्या काळामध्ये त्यांच्या या शेतामध्ये राबवणार आहेत. Manohar Pawar, T V one Marathi news, Kolgiri.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.